नमस्कार मंडळी, मी माझ्या कापसाच्या शेतावर असून हा राशी जातीचा कापूस आहे आणि या राशी जातीच्या कापसाची साडेपाच ते सहा फूट उंची आहे आणि साडेपाच ते सहा फूट उंची असून याचा पहिला तोडा पूर्ण झालेला आहे आणि दुसरा तोडा लगेच आपण चार पाच दिवसात करणार आहोत आणि तो पंचवीस तीस तीस टक्के तोडाई किंवा आपण वेचणी आलेली आहे. आणि या झाडाची उंची साडेपाच ते सहा फूट आहे आणि आता येत्या चार पाच दिवसात आपण पंचवीस ते तीस टक्के जो कापूस आपला व्हाईट कलरचा झाला आहे त्याची आपण वेचणी किंवा तोडणी करणार आहोत, बघू शकता. आणि त्यानंतर जानेवारीमध्ये आपला तिसरा तोडा राहील, तो चाळीस ते पंचेचाळीस टक्के मालाचा राहील. आणि या झाडाचे राशी जातीच्या कापसाचे तुम्ही बोंडं पण बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात आहेत. एका झाडाला शंभर ते दीडशे बोंडं आहेत, बघू शकता. आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात आहेत, खूप मोठे आहेत बोंडं, बघू शकता, हिरवे. आणि या कापसाची उंची साडेपाच ते सहा फूट आहे, बघा, बघू शकता तुम्ही. आणि जानेवारीमध्ये आपला तिसरा तोडा राहणार आहे आणि या कापसाची उंची साडेपाच ते सहा फूट झालेली आहे. सहा फुटापर्यंत या झाडांची उंची आहे, बघू शकता. आणि हा कापसाचा तोडा आपला तीस ते चाळीस टक्के आता उपलब्ध आहे तोडण्यासाठी, वेचणीसाठी. आपण आता चार ते पाच दिवसात आपण याची तोडणी करणार आहोत, बघू शकता. सर्वांना माझ्या नमस्कार, धन्यवाद.